तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, सर्वांची लाडकी बकुळा व नाम्या यांची जोडी. तर ही आहे बकुळा. मोस्टली सगळ्या घरातले लेकरं यांचे खूप जास्त फॅन आहेत. आमच्या घरातले पण लेकरं यांचे खूप फॅन आहेत आणि मी पण खूप मोठी फॅन आहे. तर फायनली आज आम्ही भेटलो होतो आंबेजोगाईमध्ये. तर आम्ही गेलो होतो जेवण्यासाठी हॉटेलला, तर आंबेजोगाईमध्येच. तर आम्ही कार्यक्रमाला भेटलो होतो. इंगाद कोचिंग इन्स्टिट्यूट आहे, त्याचं ओपनिंग होतं. तिथून त्यांनीच आम्हाला हॉटेलला जेवायला नेलं होतं, इन्स्टिट्यूटवाले सर वगैरे. तर त्या मॅडम आल्या होत्या. तर अगोदर आम्हीच गेलो होतो, नंतर मॅडम वगैरे आल्या होत्या. तर बघू शकता, आम्ही इथं बसलेलो होतो सगळीच, आमची टीम, परत मानसीची टीम, परत बकुळा यांची टीम. तर म्हणजे आम्ही सगळे बसलो होतो वेटिंगमध्ये. त्याच्यानंतर आम्ही गेलो मध्ये जेवण्यासाठी. तर बघू शकता, आम्ही सगळे लाईनीने एकामागे एक, एकामागे एक, म्हणजे सगळे एक मोठा टेबल तयार करायला सुरू होतं ना, 2-3 टेबल कनेक्ट करून, कारण खूप जण होते. तर बघू शकता सगळे बसले. आम्ही सगळ्यात अलीकड पलीकडच्या कोपऱ्यात बसलो होतो. त्याच्यानंतर मसाला पापड वगैरे मागवला अगोदर सगळ्यांना. त्याच्यानंतर जेवण मागवलं. सगळं जेवण वगैरे झालं, सुरू होतं आणि शिवांशने एवढा त्रास दिला, एवढा त्रास दिला, खूप त्रास दिला, बापरे. म्हणजे सगळ्यांना एवढं बेजार केलं होतं ना, खूप डेंजर, खूप जास्त बेजार केलं होतं. नुसतं त्या प्लेट खाली फेकाय बघायचा, चमचा खाली फेकायला बघायचा. त्यासमोर मानसी आणि तिची बहीण होती, त्यांच्याकडं चमचे फेकून मारायचा. परत ती काकडी खायचा, काकडीच्या तुकड्या करून ते फेकून मारायचा. सगळ्यांना एवढा त्रास दिला होता ना त्याने, बापरे, डेंजर. आता त्याला कुठंच न्यायचं नाही ठरवले. त्याच्यानंतर बघू शकता, मस्त जेवणं केले पोराने, नारळामध्ये घास बसवलं, ती गोष्ट वेगळी. त्याला खुर्चीवर बसवलं होतं, त्या खुर्चीहून बी पडला. म्हणजे त्याचं काही ना काही, काही ना काही कुटाणे सुरूच असायचे, तो काही शांत बसत नव्हता. मग फायनली जेवण वगैरे झालं आणि आम्ही निघालो नेकनूरसाठी बाहेर गावाकडं. तर चला, टाटा बाय, जातो आम्ही घरी आता.